लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की इथे मात्र आता कला आणि अद्वैतचे पुन्हा वाद झाल्यामुळे अद्वैत त्याच्या रूममध्ये येऊन चिडचिड करतो आणि तो म्हणतो की आता मला हिला आत्ताच्या आत्ता जाऊन समजून सांगावंच लागेल. म्हणून तो पुन्हा तिच्या रूममध्ये जातो आणि नकळतपणे मागणं कला येते आणि कलाच्या हातामध्ये पाण्याने भरलेली कळशी असते, परंतु अद्वैतचं लक्ष नसल्यामुळे त्याचा धक्का लागून तिच्या हातातली पाण्याची कळशी खाली पडते आणि पुन्हा त्या दोघांचा वाद सुरू होतो. तेव्हा मात्र तो म्हणतो की कशाला एवढी मोठी कळशी आणते आणि एवढ्या रात्रीचं कोण पाणी भरतं का? तर तेव्हा ती म्हणते की मी भरते. तर तेव्हा तो म्हणतो एक पाण्याची बॉटल पण पिण्यासाठी आणू शकते ना? तर तेव्हा कला म्हणते तो समोर माठ दिसतोय का? तर तेव्हा अद्वैत मात्र तिच्याकडे बघून म्हणतो हो दिसतोय ना. तेव्हा मात्र ती अजूनच चिडते आणि ती म्हणते तो मातीचा माठ दिसतोय ना, त्यामध्ये पाणी भरावं लागतं म्हणून आणलं. तर इकडे मात्र आता तिची अजून चिडचिड होते आणि खाली लक्ष जातं तेव्हा सगळं तिचं अंथरूण भिजलेलं असतं, म्हणून ती अद्वैतवर खूपच चिडते आणि म्हणते की तू सगळं माझं अंथरूण ओलं केलं आहे, आता मी कशावर झोपणार आहे, मला आता तुझ्याशी काही बोलायचं नाही, परंतु तू इथनं लगेचच निघून जा, असं बोलून ती अद्वैतवर खूपच चिडचिड करू लागते. इथे मात्र आता अद्वैतकडे पण काहीच चान्स नसतो तिच्याशी बोलण्यासाठी, म्हणून तो सुद्धा वैतागून तिच्या रूममधनं बाहेर पडतो आणि पुन्हा रूममध्ये आल्यावर तो बोलू लागतो की मला पण काय बुद्धी सुचली आणि या मुलीशी बोलायला तिच्या रूममध्ये गेलो, असं म्हणून तो सुद्धा खूपच वैतागलेला असतो. इथे मात्र आता कला विचारात पडलेली असते की आता माझ्याकडे झोपण्यासाठी जागा पण नाही, वरती गादी आहे पण ती गादी तर खराब आहे आणि इथे सोफ्यावर पण खूप धूळ आहे, आता तर मला हॉलमध्ये जाऊनच झोपायला हवं, असं म्हणून ती हॉलवर जाते आणि तिथल्या सोफ्यावर झोपण्याचा प्रयत्न करते, परंतु तिथे ती खूप अवघडते आणि तिला तिथे झोप काही येत नाही. इकडे मात्र कलाची आई खूपच विचारत असते आणि तिला लग्नामध्ये झालेला सगळा प्रकार आठवत असतो आणि सगळं काही आत्याबाईंनी आणि राहुलनी जे जे काही तिला बोललेले असतं ते सगळं तिला आठवत असतं, म्हणून इतक्या रात्रीसुद्धा उठून ती आत्याबाईंना फोन करते आणि सांगू लागते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मात्र आत्याबाई म्हणतात आता तुम्ही लग्न झालं म्हणून काय मला केव्हाही फोन करणार का? तर इकडे आशा मात्र तिला विनंती करते आणि बोलते की प्लीज माझं ऐकून घ्या. आणि आता सगळं काही त्या बोलू लागतात की तुमचं जे काही आहे मला मान्य आहे, तुम्ही जे सांगितलं होतं ते मी केलं होतं, परंतु तुम्हीच बघितलं ना, या नैनापुढे माझं काही चाललं नाही, तुम्ही सांगाल ते मी कराल, फक्त माझ्या मुलींना तिथे चांगला संसार करू द्या, असं म्हणू लागते. आणि तेव्हा मात्र चांगला संसार करू द्या आणि सांगाल ते करल. हे ऐकल्यावर मात्र आता रोहिणी खूप खुश होते आणि ती म्हणते, नक्की हं, शब्द फिरवायचा नाही तुम्ही, वेळ आल्यावर मी सांगेल तुम्हाला काय करायचं. असं म्हणून मात्र ती फोन ठेवून देते आणि इकडे कला खूप अलाराम लावते आणि आता ती झोपी जाते, कारण दुसऱ्या दिवशी तिला उठायचं असतं. इकडे सकाळ होते आणि नाश्त्याच्या टेबलवर मात्र रजनी तिच्या नवऱ्याला पोहे देते आणि इकडे मात्र कलासुद्धा तिला मदत करत असते. परंतु आता पोहे खाताना काका खूप चिडतात आणि रजनीला ओरडतात की मीठ खूप झालेलं आहे, तुला एवढे वर्ष झालं तरी स्वयंपाक पण बनवता येत नाही, मला काय हवं ते कळतसुद्धा नाही. परंतु आता रजनीने मात्र माहेरी जायचा पुन्हा विचार काढलेला असतो, म्हणून काका चिडचिड करत असतात. तर तेव्हा मात्र ते वैतागून तिथनं निघून जातात आणि कला मात्र तिला विचारायला येते की काय झालं आहे. तेव्हा मात्र ती म्हणू लागते, अगं आपलंच चुकलं, आपल्याकडनं आहे ना आज मीठ दोनदा झालं आहे. तेव्हा मात्र ती म्हणते की खरंच नाही, मी पोहे टेस्ट केले होते, मीठ अगदी व्यवस्थित आहे. तर तेव्हा मात्र तिच्या सगळा प्रकार लक्षात येतो आणि कला म्हणते, तुम्हाला माहेरी जायचं आहे ना, तुम्ही काही काळजी करू नका, मी बोलते काकांशी. तर तेव्हा मात्र रजनी नकार देते आणि ती म्हणते, तू नको पडू यामध्ये, तू जा आपलं, आणि तुला काय त्रास होतोय, मी सकाळपासून बघते आहे की तुझी पाठ धरून तू काम करते आहे, काय होतंय का तुला, अशी ती तिची विचारपूस करू लागते. तेव्हा मात्र इकडे सोहम नाश्ता करण्यासाठी येतो आणि इकडे आता तो विचारतो की काय आहे नाश्त्याला. तेव्हा मात्र रजनी म्हणते की तुझ्यासाठी मी परोठा केलेला आहे, तू बस, मी घेऊन येते. आणि आता ती सोहमला नाश्ता वाढते आणि त्याचबरोबर मात्र लाडू केलेला डब्बासुद्धा घेऊन येते आणि ती सोहमला सांगू लागते की तू आई आजीच्या घरी जाशील का, तिला हे नेऊन देशील का. तेव्हा मात्र सोहम म्हणतो, काय झालंय आई, तू पण चल ना, बाबा काही बोलले का? तेव्हा मात्र ती नकार देते. ती म्हणते, बाबा काही बोललेले नाही, परंतु हा डब्बा तू त्यांना नेऊन दे आणि तुझ्यासमोरच बसून त्यांना खाऊ घाल. इतक्यात मात्र कलाची खूपच पाठ दुखते आणि तेवढ्यात तिथे अद्वैतसुद्धा येतो. आणि आता अद्वैत आल्यानंतर मात्र तो काही बोलत नसतो, परंतु तो मोबाईलवरच बघत असतो. इकडे मात्र रजनी कलाला विचारू लागते की काय झालं आहे, मी सकाळपासून बघते तुझं काही दुखतं आहे का, तू कमरेवर हात ठेवूनच फिरते आहे, तुला काही त्रास होतो आहे का? तर तेव्हा मात्र कला सगळं काही सांगू लागते की काल रात्री माझं अंथरूण ओलं झालं आणि त्यामुळे मला हॉलमध्ये येऊन सोफ्यावर झोपावं लागलं. तेव्हा मात्र त्या म्हणतात, तू तिथे का झोपली, तुझ्या रूममध्ये गादी आहे ना. तर तेव्हा ती म्हणते की ती खूप खराब झाली आहे, तिथे झोपू शकत नाही. हे सगळं मात्र आता अद्वैत ऐकतच असतो आणि तो आता मनाशी ठरवतो की आता कलाला मात्र गादी आणून द्यायला पाहिजे, कारण खरं तर आपल्या चुकीमुळे तिला हा सगळा त्रास झालाय. दुसरीकडे सगळेजण ब्रेकफास्टला येत असतात तेव्हा मात्र कला म्हणते की आज माझ्यामुळे अंजू तुझ्यावर आणि रजनी मॅडमवर खूप लोड पडलेला आहे, आता मी कामाला मदत करू लागते.
अंजू नकार देत असते, परंतु तरीही ती काही ऐकत नाही आणि ती काम करू लागते. इतक्यातच सगळेजण जेवायला बसतात. तेवढ्यात आजोबा विचारतात की नवीन सुनबाई कुठे आहे आणि तेवढ्यातच नैना मात्र नाईट ड्रेसवरच खाली येते आणि आल्यावर लगेचच राहुलला मिठी मारते. हे बघून मात्र सगळेच जण खूप संतापतात आणि आजोबा मात्र तिला सुनावतात की या घराचे काही नियम आहे आणि कला जरी तुझी लहान बहीण असली तरी पण ती ह्या घरची मोठी सून आहे, तिच्याकडनं तू सगळे नियम शिकून घे. तर तेव्हा मात्र नैनाला त्या गोष्टीचा काही फरक पडत नाही आणि इकडे मात्र नैनाचं वागणं बघून आता कलाला सुद्धा खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि आजोबा उठून त्यांच्या रूममध्ये नाश्ता करायला जातात आणि ते जाताना सरोजला सांगून जातात की यापुढे आपले नियम पाळले गेले पाहिजे, तेव्हाच मात्र मी इथे जेवायला येईल, असं म्हणून ते तिथनं निघून जातात. परंतु त्यांच्या बोलण्याचा नैनावर काही परिणाम झालेला नसतो. परंतु आता कलाला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं की आजोबा डायनिंग टेबलपर्यंत येऊन सुद्धा ते पुन्हा रूमपर्यंत रिटर्न निघून गेलेले आहे. या गोष्टीचं तिला फार वाईट वाटतं, परंतु नैना कोणाकडेच अजिबात लक्ष देत नाही आणि मात्र तिला काय हवं नको हे सगळं ती कलाला सांगत बसते. हे बघून मात्र घरचे अजूनच तिच्यावर खूपच रागवतात. त्यानंतर आता इकडे रोहिणीसुद्धा तिच्याकडे खूपच रागाने बघत असते. दुसरीकडे मात्र अद्वैत घरातनं निघालेला असतो आणि आता तो गादी कुठून घ्यायची हा विचार करत असतो, कारण त्याला गादीबद्दल काहीही माहिती नसते. त्यामुळे तो त्या गोष्टीचा विचार करत असतो की आता कुठून आपण गादी घ्यायला हवी. इकडे मात्र आता कलाला नैनाच्या वागण्याची खूपच लाज वाटते, त्यामुळे ती स्वतः जाऊन नैनाशी बोलण्याचा प्रयत्न करते आणि आता नैनावर मात्र काहीच परिणाम झालेला नसतो, ती मात्र कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष देत नसते. दुसरीकडे कला तिच्या रूममध्ये जाऊन तिला विचारू लागते की ताई, तू आज जे वागली ते बरोबर नाही वागली, तू आजोबांची माफी मागायला हवी. परंतु कलाच्या बोलण्याचा नैनावर काही परिणाम होत नाही. ती उलट तिला म्हणते, तुम्ही एवढ्याशा गोष्टीचा इश्यू का करता आहे, तुम्हाला कळत नाही का तो माझा नवरा आहे आणि त्यात मी काही एवढं मोठं केलेलं नाही. तेव्हा मात्र कला तिला म्हणते, तुम्ही जे काही असाल ते तुमच्या रूममध्ये, चार चौघात मोठ्या माणसांसमोर कसं वागायचं हे तुला कळत नाही का? परंतु नैना अजूनच तिला सुनावते आणि ती सांगू लागते की मी आजोबांची माफी वगैरे मागणार नाही आणि जर तुझं आता बोलून झालं असेल तर तू इथून गेलीस तर खूप बरं होईल. हे ऐकल्यावर मात्र आता कला अजूनच विचारात पडते की हिला कुठल्या पद्धतीने सांगावं किंवा समजवावं. परंतु नैना ती तिच्याच गुर्मीमध्ये असते आणि ती उलटच तिची चूक मान्य करण्याऐवजी ती उलट कलालाच अजून चार गोष्टी सुनावते. इकडे मात्र कला खूपच नाराज होते.
आणि ती मात्र नैनाच्या रूममधनं निघून जाते आणि नैनाच्या रूममधनं निघून जाऊन मात्र ती तडकच आजोबांच्या रूमकडे निघते. इकडे अद्वैत आता सगळीकडे गादी बघण्यासाठी फिरत असतो, परंतु त्याच्या लक्षात येत नाही की गादी आता मी कशी खरेदी करावी. या गोष्टीमुळे तो खूपच टेन्शनमध्ये असतो. त्याचबरोबर तो एका दुकानामध्ये जाऊन पोचतो. दुसरीकडे कला आजोबांच्या रूममध्ये आलेली असते आणि ती त्यांची परवानगी घेऊन आत जाते. तेव्हा मात्र आजोबा म्हणता, काय झालं? तर कला सांगू लागते की मी तिच्या वतीने तुमची माफी मागते. दुसरीकडे मात्र आता खरेंच्या घरी बँकेतले माणसं आलेले असतात आणि हप्ते न भरल्यामुळे ते त्यांच्या स्टॉलवर वगैरे जप्ती आणण्याची भाषा करतात. इकडे मात्र दयावया करून आता खरे त्यांची माफी मागतात आणि त्यांना सांगतात की आम्हाला थोडीशी मुदत वाढवून द्या. त्यावर ते तयार होतात आणि ती माणसं घरातनं निघून जातात. इकडे मात्र रोहिणीला आता काही करून नयनाला अद्दल घडवायची असते म्हणून ती काही प्लॅन करू लागते. दुसरीकडे गादीवाला पण अनेक प्रश्न अद्वैतला विचारू लागतो, परंतु त्याची उत्तरे त्याला देता येत नाही. त्यानंतर रोहिणी मात्र डोकं दुखायचं नाटक करते आणि अंजूला घराबाहेर पाठवते. इकडे आता अद्वैतसुद्धा खूप प्रश्न विचारल्यामुळे गोंधळून जातो आणि कला मात्र आजोबांची माफी मागायला आलेली असते. दुसरीकडे आता बँकेतली माणसं निघून गेल्यावर आशा मात्र खूप रडू लागते आणि एवढ्यातच आता नयना पण खूपच वैतागलेली असते की सगळेच जण तिला इथे शिकवतात आणि आजोबा मात्र तू तिच्या चुकीची जबाबदारी घेऊ नको, तिची सासू किंवा नवरा ह्या गोष्टी बघून घेतील. तर तेव्हा मात्र आता रोहिणी तिला चांगलीच अद्दल घडायचं शिकवते आणि तिथलं पाणी ती सांडवते आणि जोरात नयनाला आवाज देते. तर नयनाचा पाय घसरण्यात तेवढ्यात मात्र कला तिला सावरते आणि रोहिणी तिला म्हणते हे सगळं पुसून घे. तर तेव्हा नयना म्हणते मी, तर तेव्हा रोहिणी म्हणते हो तूच, आणि रोहिणी तिथनं निघून जाते. परंतु हुशार नयना मात्र कलालाच कामाला लावते आणि स्वतः मात्र तिथे डायनिंग टेबलवर जाऊन सेल्फी काढत बसते. इकडे मात्र कलाचं आधीच कंबर दुखत असतं, परंतु कोणी तिथून पाण्यावरनं पडू नये म्हणून मात्र ती पुन्हा खाली बसते आणि ती सगळी फरशी पुसून घेण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात मात्र रजनी तिथे येते आणि हा सगळा प्रकार बघून तिला अजूनच राग येतो आणि ती कलाला हात देते. इकडे मात्र कलाची अवस्था वाईट असते, तरी पण नयना तिच्याकडे लक्ष देत नाही आणि सेल्फी काढण्यातच मग्न असते. दुसरीकडे रजनीला बघून मात्र कला फक्त बघते की त्या दोघींचं काय चालू आहे, तरीसुद्धा तिला मदत करत नाही. इकडे आता रजनी म्हणते की तुझ्या पाठीला मलम लावून घे तर बरं वाटेल. तर कला म्हणते तू लावून देतेस का ताई? तेव्हा नयना म्हणते माझे बोट खराब होतात आणि त्याच्या स्मेलनी मला त्रास पण होतो. तर तेव्हा रजनी अजूनच चिडते आणि ती म्हणते मी येते तुझ्याबरोबर आणि मी लावून देते. तेव्हा मात्र कला खूप अवघडते, ती नकार देते, परंतु रजनी काही ऐकत नाही आणि तिला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि तिच्या कमरेला बाम लावून देते. इकडे मात्र आता कलासुद्धा खूपच अवघडलेली असते आणि ती रजनी मॅडमचे उपकार मानत असते. इकडे आता रजनीसुद्धा तिच्या पाठीला बाम लावून देते आणि बरं वाटतं आहे का म्हणून विचारते. तेव्हा मात्र ती तिला होकार देते आणि रजनी म्हणते, खरंच बरं वाटतं आहे का, का तू फक्त मला बरं वाटावं म्हणून होकार देते. इकडे गादीवाल्याचे प्रश्न काही संपत नाही म्हणून अद्वैत खूप वैतागतो. तो म्हणतो, मला बाकी काही सांगू नका, जी काही चांगली गादी असेल ती मला दाखवा. दुसरीकडे मात्र आता चांगली गादी म्हटल्यावर आता गादीवाला सगळ्यात चांगली गादी अद्वैतला दाखवतो. परंतु आता अद्वैत म्हणतो, मला आत्ताच्या आत्ता डिलिव्हरी पाहिजे. पण गादीवाला म्हणतो की डिलिव्हरी उद्या होईल साहेब, टेम्पो मात्र आता अवेलेबल नाही. तर तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, मग आजची रात्र कला कशी काढणार, म्हणून ती गादी तो स्वतःच्याच गाडीमध्ये नेण्याचे ठरवतो आणि त्या मालकाला सांगतो की तुम्ही ती गादी माझ्या गाडीमध्ये ठेवा आणि तो गादीवालासुद्धा गादी उचलून अद्वैतच्या गाडीमध्ये ठेवतो. हा सगळा प्रकार बघून गादीवाला पण म्हणतो की काही लागलं तर पुन्हा परत या. तर इकडे मात्र कलाला खूपच त्रास होत असतो आणि अद्वैत मात्र तिच्यासाठी गादी घेऊन निघालेला असतो. आणि आता अंजूसुद्धा तिच्यासाठी पाण्याची पिशवी गरम करून आणते आणि तिला शेकवण्यासाठी देते. तर तेवढ्यात मात्र अद्वैत आलेला असतो, परंतु आता अंजू आणि रजनी कलासोबत असतात. त्यांना बघून मात्र तो विचारात पडतो की आता मी घराच्या आतमध्ये कसं जाऊ, कारण आता रजनी तिच्याशी बोलत असते की तुला अजून पण बरं वाटत नाही का, तर तेव्हा मात्र कला नकार देते आणि ती इथेच सोफ्यावर झोपते असं म्हणते. परंतु रजनी मात्र तिला ओरडते आणि ती म्हणते की आधीच तुझी पाठ अवघडली आहे आणि पुन्हा कशाला इथे सोफ्यावर झोपते, आणि असं म्हणून ती दुसऱ्या नोकराला बोलवते आणि जोरजोरात आवाज देऊ लागते आणि सांगते की कलासाठी आत्ताच्या आत्ता गादी घेऊन ये. तेवढ्यात मात्र अद्वैत तिच्यासाठी गादी आणतो आणि तिला देण्याचा प्रयत्न करतो, परंतु घरामध्ये या दोघींना बघून तो पुन्हा पळत गाडीकडे जातो आणि गादी गाडीमध्ये ठेवतो. त्यानंतर काही वेळानंतर तो खूप प्रयत्न करून कलाच्या रूमपर्यंत गादी आणतो आणि तेवढ्यात मात्र कला म्हणते माझ्यासाठी आणली, तर तेव्हा मात्र तो म्हणतो नाही, बिचाऱ्या गादीवाल्याला मदत करायची होती म्हणून मी ही गादी घेतली. म्हणून आता कला पण अंजूला बोलवते आणि म्हणते की ही गादी तुला घेऊन जा. तर तेव्हा अद्वैत म्हणतो तू तिला का दिली, मी एवढी मेहनतीने गादी आणली. तर तेव्हा ती म्हणते त्यात पण एक माज होता ना, त्यामुळे अशा माज असलेल्या गादीवर मी कशी झोपू शकणार, म्हणून मी तिला दिली. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.